नमस्कार, जय महाराष्ट्र. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का? खासदार तटकरे म्हणाले. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एकत्रीकरणाच्या चर्चा आहेत, मात्र याबाबत कुठेही तसा अधिकृत प्रस्ताव आलेला नाही, असा खुलासा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केला. येथील प्रीती संगमावरील यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी अभ- अभिवादन केले. यावेळी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, उदयसिंह पाटील उडाळकर, शिवाजीराव नाईक यांच्यासह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एकत्रीकरणाच्या प्रश्नावर त्यांनी भाष्य केले. तटकरे म्हणाले, दिवंगत नेते यशवंतराव चव्हाण यां साहेबांच्या विचारावर बहुजन समाजाचे हित असेल तर तुम्ही सरकारमध्ये असले पाहिजे. आम्ही नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एन डी एमध्ये सहभागी झालो. तसेच शिव, शाहू, फुले, आंबेडकरांच्या सामाजिक समतेच्या विचारापासून आम्ही त तसूभरही बाजूला गेलो नाही. यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारापासूनही आम्ही बाजूला गेलो नाही. या भूमिकावर आम्ही ठाम असून भविष्यातही ठाम राहणार आहोत. आमच्या निर्णयावर राज्यातील बारा कोटी जनतेने शिक्कामोर्तब केले असल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास.